लेकिन एक सेकंड.
राहुल, ऐक ना, I love you.
आणि मी जर तुला रिजेक्ट केलं तर?
दुसरा पटवीन. तुला काय सोनं लागलंय?
दुसरा पटवीन. तुला काय सोनं लागलंय का?
अगं, उद्याला जर तुला काही झालं, मी तर चक्क वेडा होईन.
होय का? तुम्ही दुसरं लग्न तर नाही करणार ना?
आता वेड्याचा काय भरोसा, येडं काय बी करू शकते.
हॅलो, वायफाय कसं चालू करायचं?
सेटिंग मध्ये जा.
हा, गेली.
आता वर बघ, काय दिसतंय?
पंखा.
त्याला लटक आणि जीव दे.
ओ, चला की आपण दोघ जण मिळून डान्स करूया.
ए, मला डान्स बीन्स अजिबात जमत नाही का. तुला पाहिजे तर दुसरं काही माग.
मग मला 5 तोळ्याचा सोन्याचा हार घेऊन द्या.
तूने दिल के रकीबो संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरिया, ओ दिल पे चलाई छुरिया, तुझको तुझको तरस ना आया, ओ ना देखी मेरी मजबूरिया.
तुला कितींदा सांगितलंय असं सारखं सारखं सासरवाडीवरून माहेरला यायचं नाही म्हणून.
त्याच्या घरात त्याच्या मम्मीच्या फोटोला हार असलेला त्याला चालतोय, मग माझ्या मम्मीच्या फोटोला हार असलेला त्याला का नाही चालत?
हे तुझ्या आईचं.
अहो, ऐका की, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे.
तू माहेरी चाललीस का? बरं ऐक माझं, तू गेलीस तरी 2 महिन्यापेक्षा जास्त अजिबात राहायची नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जोपर्यंत तुला न्यायला येत नाही तोपर्यंत तू बिलकुल यायची नाही.
अहो, तुमच्या भावाला नोकरी लागली आहे.
अहो, भाजी कशाची बनवू तुमच्यासाठी?
बनव बरं काही पण.
का हो, दुपारी झोपेतून उठल्यापासून तुम्ही एवढे नाराज नाराज दिसायला, काय भयानक स्वप्न बिप्न पडलं होतं का काय तुम्हाला?
हो ग, स्वप्नात माझं दुसरं लग्न झालंय.
बस एवढंच? दुसरं लग्न झालंय म्हणून काय नाराज व्हायचं असते होय? एवढं प्रेम करता माझ्यावर?
तसं काही नाही, दुसरं पण लग्न तुझ्याच सोबत झालंय.
का तुम्हाला ब्लॉक का केलंस?
तुम्हाला काय का म्हणलीस?
का ब्लॉक केलं म्हणून गोरा झालास?
तू फक्त माझी आहेस, फक्त माझी आणि माझीच आहेस, समजलं का? आणि मी सगळ्यांचा.
काय?
समजलं का?
हो, समजलं समजलं. मी फक्त तुझी आहे आणि तू?
मी सगळ्यांचा.
संध्या, मंगळसूत्र बायकांच्या गळ्यातच का असते?
तुम्हाला दिलं तर दारूला पैसे कमी पडलं तर मंगळसूत्र विकून दारू पिणार तुम्ही, म्हणून देव तुम्हाला दिलं नाही ते.